लागते, बाबा असं कर, तसं कर, चांगल्या सवयी लावायचे. काय कीर्तनात बसले तरी बोलत येते बघा. आता ते तिथे त्या खार खबूतर डोले खेळायला चौकी जणी. आता काय खार खबूतर डोले खेळायची जागा आहे वग होय ग? बोलू का गुरुजीला? हे असले लेकरं शिकवायचे म्हणजे किती अवघड काम आहे सांगा. आणि इतकं जीवाचं रान करून पुन्हा पालक म्हणतात, गुरुजी आमच्या लेकराकडे तुमचं लक्षच नाही, आता काय लक्ष द्यावं. कमाल आहे, कमाल आहे गुरुजन वर्गाची, शिक्षक वर्गाची. या मुलाबाळाचं संगोपन करणं, त्यांना संज्ञान करणं सोपं नाहीये. विठाला विठाला. सेवाभाव आहे तो, सेवावृत्ती आहे. आणि ती प्रत्येक क्षेत्रामध्ये सेवावृत्ती जर जिवंत राहिली ना, निश्चित समाज सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, राष्ट्र सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक क्षेत्रात आपल्या आपल्या वाट्याला आलेलं कर्म सेवा वृत्तीनं जर पार पाडलं तर परमात्मा सुद्धा संतुष्ट होईल. विठाला विठाला. बरेच सेवावृत्तीनं लोक जगतात या देशामध्ये, भरपूर लोक सेवावृत्तीनं जगतात. जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून काम करतात. कोरोनामध्ये किती लोकांनी कष्ट केले, Doctor, nurse, security guard, driver, ambulance, ते मेडिकल स्टोअरवाले, जीवावरली गोळी नव्हती होय. घरचं माणूस जवळ बसन गेलं, घरचं माणूस नाही, बायको सुद्धा म्हणू लागली त्याला घेऊन जा बरं तिकडे तिकडे. का संग येऊ लागली बायको पॉझिटिव्ह झाल्यावर, पोरग संग येऊ लागलं का? नाही नाही, कोण संग यायला? दुरुस्त होऊन जर निगेटिव्ह होऊन जर माणूस घरला आलं ना तर बायका घरला येऊ देणं गेल्या, आखाड्या उठू लागल्या तिकडे, कुत्र्याला भाकर टाकल्यासारखं फेकू लागले. त्याला वाटायचं मी एवढं याच्या करता केलं आणि हे मला कसे करायले. काय करतो बापू, याच्या नजरेत सध्या तू याविषयी काही किंमत नाही, कोण विचारत. परंतु ते डॉक्टर्स, ते नर्स, ते वार्ड बॉय, ते मेडिकल स्टोअरवाले, ते ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरवाले, ते पुन्हा त्याच्यामध्ये काही सेवाभावी संस्था उतरल्या होत्या.
त्या सेवाभावी संस्थेनं बी खूप काम केलं बरं. त्या अंगणवाडीच्या त्या सेविका, अजून काहीतरी असतं ते, काहीतरी म्हणतात ते, हा आशा ताई म्हणतात ना त्याला, घरोघर फिरल्या त्यांनी, गोळ्या औषधं दिले. अरे कोण करायला इतकं, कोण करते? मग सेवा वृत्तीनं जगणारी माणसं भरपूर आहेत, म्हणून तर राष्ट्र टिकलंय. विठाला विठाला. आणि म्हणून या राष्ट्र निर्मिती करता प्रत्येकाने आपापल्या परीनं सेवा दिली पाहिजे. आता हे जे इथं आऊत लावलं होतं कापसामध्ये एक जणांना, आता हा बळीराजा आहे, हा राष्ट्राचं संवर्धन करण्याकरता हा बळीराजा राब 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 या शेतीमध्ये काय करतो, राबतो. अन्नदाता आहे, ऊन वारा पाऊस कशाचाच विचार करत नाही तो शेतकरी राजा या राष्ट्राला सेवा देतो. अन्नदाता आहे. जे आपण किती जरी काही जरी असलो तरी आपल्याला भूक लागल्याशिवाय राहत, मग कोण खाऊ घालते? या राष्ट्राचं संवर्धन करण्याकरता, संगोपन करण्याकरता हा बळीराजा राबतो. ह्याच्यामुळं आपली काया झाकलेली आहे. कापूस कशा करताय, हे कपडे कशा करताय, कोणी केले? या शेतकऱ्याचं योगदान आहे. तो सेवा करतो. बाकीच्या तरी क्षेत्रातल्या लोकांना सेवेचा परिपूर्ण मोबदला तरी मिळतंय, याला मोबदल्याचं काही खरं नाही. या शेतकऱ्याचं काय खरं? पेरलंय पण उगवल म्हणून भरोसा, आणि उगवलं तर पिकल म्हणून काही भरोसा, आणि पिकलं तर विकल म्हणून काही भरोसा, आणि विकलं तर हमी भाव नाही, योग्य भाव नाही. एकमेव हे शेतकरी आहे, सेवा करतो पण त्याचा मोबदला हातात नाही. बाकीचे लोक सेवा करतात पण मोबदला त्याच्या हातात आहे ना. बाकीच्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांचं ठरलेलं आहे, सगळ्याचं ठरलेलं आहे. मी जर आलो तर तुम्हाला तुमचं म्हणणं माझं बी ठरलेलं नाही का? आपल्यावर घेतलेलं बरं, सगळं तुमचं कशावर घ्यावं? आमचं सुद्धा ठरलेलं आहे वा, गाडीचं डिझेल हे ते ड्रायव्हर अमुक तमुक ठरलेलं आहे. फक्त बिना ठरवता मातीमध्ये पैसा टाकतो, निघल याची गॅरंटी नाही, पण तो करतच राहतो केवळ राष्ट्र निर्मिती करता. त्याचं नाव शेतकरी.
रात्रंदिवस राबतो, रात्रंदिवस राबतो, राब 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 राब. कोणत्याच त्याला वेळेला वेळेवर काय भेटत नाही. बाकीच्याच ठरलेलं आहे, वेळेला नाश्ता, वेळेला जेवण ठरलेलं आहे. हेला पेरणीमध्ये तर मला वाटतं हातात घेऊन, हातावर घेऊनच भाकर खावं लागते. काय त्याची सोय आहे का? गैरसोयीमध्ये जगतो पण समाजाची सेवा करतो, त्याचं नाव शेतकरी. विठाला विठाला. प्रत्येक जण देश घडवण्याकरता, देशाचा बहुमान वाढवण्याकरता आपापल्या परीनं सेवाभाव जीवनामध्ये अंगीकारतो. प्रत्येक जण काम करतो, कोण काम करीत नाही. कष्ट करतात, जीवाचं रान करतात. परंतु हे जे सगळे सेवाभाव आहे, या सेवाभाव वृत्तीनं काय होईल? एक तर परिवाराचं भरण पोषण होईल, किंबहुना देशाचं भरण पोषण होईल. पण या सेवेनं उदरनिर्वाह होतो, या सेवेनं उद्धार होत नाही. मग उद्धारासाठी काही सेवा आहेत का? मग उद्धाराकरता कोणती सेवा केली पाहिजे, त्याचं मार्गदर्शन पहिल्या चरणामध्ये.
दासीचा दास करून ठेवा, तुमची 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 दासीचा दास करून ठेवा. आशीर्वाद द्यावा हाची मज, आशीर्वाद द्यावा हाची मज, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती.
आशीर्वाद तुमची दाशीचा दास करून ठेवा, आशीर्वादी द्यावा हाची मज. प्रपंचामध्ये जे आपण सेवा करतो, परिवाराचं भरण पोषण करण्याकरता कोण काम करीत नाही. ढोरवासर सुद्धा राबत असतात, केवळ उदरनिर्वाह करताच राबतात. शेतकरी राबतो तुमचं पोट भरण्याकरता, आणि बैल राबतात कोणाचं पोट भरण्याकरता? स्वतःच पोट भरण्याकरता. आऊतकरी तिघ जण आहेत, आऊतकरी एकटा नाही, किती जण आहेत? एक शेतकरी आणि दोन बैल. शेतकरी राबलाय त्याच्या परिवाराचं आणि त्याचं पोट भरण्याकरता, आणि बैल राबलेत कोणाकरता? स्वतःच पोट भरण्याकरता. आपण उदरनिर्वाह करता जास्तीत जास्त सेवा करू शकतो, परंतु आज केवळ उदरनिर्वाहापुरती आपल्याला सेवा करून चालणार नाही, आपला उद्धारही झाला पाहिजे. मग अशी काही जगात कोणती सेवा आहे का? तशा दोन सेवा आहे, एक भगवंताची सेवा आणि दुसरी संतांची सेवा. ती सेवा जीवनामध्ये माणसाला कृतार्थ करते. आजपर्यंत ज्या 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 लोकांनी संतांची सेवा चांगल्या मनाने केलेली आहे त्यांची सेवा वाया गेली नाही. एका सेवेचं वर्णन करतो, भजन करा. विठाला विठाला. आदिवासी समाजामध्ये, उपेक्षित बहुजन समाजामध्ये शबरी नावाची स्त्री झाली. संत होती ती. फार परमार्थ तिनं आनंदानं केला. अगोदर परमार्थ म्हणजे काही माहित नव्हतं तिला. साधी भोळी जीवनामध्ये उपेक्षित, शिक्षणाचा अभाव, चला आपल्याला काहीतरी घडावं म्हणून तिनं एक काम सुरू केलं. ज्या रस्त्यानं मातंग ऋषी तळ्याला स्नानाला जायचे, सरोवराला स्नानाला जायचे, तो रस्ता शबरी आपल्या पदरानं झाडून काढीत होती. वाऱ्यानं, वाहटुळीनं पाऊल रस्त्यावर काटे काटे, खडे, गोटे, कुपाट्या जर आलेल्या असल्या तर ती शबरी त्या आपल्या दररोजच्या नित्यक्रमामध्ये काय करायची? तो रस्ता निर्मळ करायची, झाडून काढायची. दिसत काम नव्हतं, पण एका कोणाच्या तरी आपण कामाला येतो, कोणातरी साधू संतांच्या कामाला येतो, आपल्या जीवनाचं तरी काय होणार आहे म्हणून ती रात्रंदिवस त्या सेवेत तिनं खर्च केला आपलं आयुष्य. निर्मळ रस्ता करायची दररोज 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 दररोज. बरीच माणसं तशी सेवावृत्तीनं जगत असतात. बऱ्याच गावामध्ये तसे लोक असतात, भांडी घासल्याशिवाय